आपल्याला माहीत आहे की आपल्या देशात असे अनेक नागरिक आहेत जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत आणि त्या सर्वांना आपला उदरनिर्वाह करण्यासाठी अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. भारतात 15 ऑगस्ट 1945 रोजी शाळेत शिकणाऱ्या मुलांना पौष्टिक आहार मिळावा आणि त्यांच्या पालकांना त्यांच्या मुलांना शाळेत पाठवण्यात प्रोत्साहित करण्याच्या उद्देशानं एक योजना सुरू करण्यात आली. ती योजना होती मिड डे मिल योजना. सरकारनं देशातील बाल पोषणावर लक्ष केंद्रित केल्यामुळे माध्यान्ह भोजन योजनेचं म्हणजेच मिड डे मीलचं नामकरण PM पोषण शक्ती असं करण्यात आलं. ही योजना सर्व सरकारी आणि सरकारी अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवी मधील मुलांना गरम जेवण पुरवते. याचा फायदा जवळपास 11.80 कोटीपेक्षा जास्त मुलांना होतो. मात्र आता सरकारचं बजेट मॅनेजमेंट नीट होत नसल्यानं या योजनेतील आहार कपात करण्यात आलेला आहे. आता हे कितपत बरोबर आहे? मिड डे मीलचे उद्दिष्ट काय आहेत? आहार कपातीचं कारण काय आणि याचा परिणाम काय होणार, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम 1925 मध्ये मद्रास महापालिकेने शाळांमधील मागास मुलांसाठी माध्यान्ह आहार कार्यक्रम सुरू केला. 1980च्या दशकापर्यंत तमिळनाडू, गुजरात आणि केरळ राज्यामध्ये व पॉंडेचेरीत माध्यान्ह आहार म्हणजेच मिड डे मील योजना कार्यक्रम सुरू झाला. 1990 ते 91 पर्यंत या राज्यांची संख्या 12 पर्यंत पोहोचली. भारतात ही योजना 1995 साली राष्ट्रीय स्तरावर सुरू झाली. शाळेतील मुलांची गळती कमी करणं, उपस्थिती वाढवणं आणि शाळेतील नव्या भरतीमध्ये वाढ करणं ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू करण्यात आली. सुरुवातीला या योजनेअंतर्गत प्राथमिक आणि उच्च प्राथमिक म्हणजेच इयत्ता 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना ठराविक प्रमाणात धान्य, डाळी दिल्या जात असत. मात्र 2002 मधील सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार अन्न पदार्थांऐवजी शिजवलेलं अन्न मुलांना देणं सक्तीचं झालं. मुलांना किती अन्न मिळालं पाहिजे याचे निकष पुनरावलोकन करून वारंवार बदलले जातात. 2004 साली 300 कॅलरी दिल्या जात होत्या. हे प्रमाण आता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना 450 कॅलरीज व 12 ग्रॅम प्रोटीन व सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना 700 कॅलरी व 20 ग्रॅम प्रोटीन असणारं शिजवलेलं अन्न देणं व वर्षातील किमान 200 दिवस अन्न देणं बंधनकारक आहे. आता या योजनेचा खर्च कसा चालतो? तर या योजनेच्या अंमलबजावणीचा खर्च केंद्र सरकार व राज्य सरकार मिळून उचलतात. केंद्र सरकार या योजनेसाठी लागणारं धान्य, डाळी वगैरे गोष्टी राज्य सरकारला विनामूल्य पुरवतं. शिवाय राज्य स्तरावर अन्न शिजवणं, वाटप, वाहतूक, सुरक्षा व देखरेख आदींचा खर्च केंद्र व राज्य सरकारांमध्ये विभागलेला असतो. अन्न शिजवणं, स्वयंपाकी व वाढपी, वाहतूक, देखरेख, साठवणूक व एक वेळचा खर्च अशा प्रकारे हा खर्च अनुक्रमे केंद्र व राज्य सरकारांमध्ये विभागला आहे.
केंद्रीय स्तरावर राष्ट्रीय सुकाणू तथा संनियंत्रण समिती म्हणजेच National Steering cum Monitoring Committee आणि योजना अंतर्गत मान्यता समिती म्हणजेच प्रोग्रॅमी अप्रुव्हल बोर्ड यांची स्थापना करण्यात आली. या समित्यांचं काम या योजनेवर राष्ट्रीय पातळीवर देखरेख ठेवणं, योजनेच्या प्रत्यक्ष प्रभावाचं निर्धारण करणं, राज्य सरकारबरोबर समन्वय साधणं आणि राज्य व केंद्र सरकारला धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आवश्यक ती मदत करणं आहे. या व्यतिरिक्त राज्य स्तरावर 3 पातळ्यांवर राज्य, जिल्हा व विभाग पातळीवर सुकाणू तथा संनियंत्रण समिती असते. दररोजच्या व्यवस्थापनावर, अंमलबजावणीवर देखरेख करण्याची जबाबदारी ग्रामपंचायती व स्थानिक स्वराज्य संस्थांवर आहे. या संस्था शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षक पालक संघटना, माता पालक संघटना यांनी ही योजना राबवण्यासाठी आवश्यक ते आदेश देऊ शकतात. अनेक राज्यांनी या योजनेच्या अंमलबजावणीत सुसूत्रता, सुविधा व समन्वय निर्माण होण्यासाठी विविध उपाय राबवलेले दिसतात. उत्तराखंड व झारखंड राज्यांमध्ये मुलांच्या आयांना या योजनेत समाविष्ट करून घेतलेलं दिसतं. तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, पंजाब आणि पश्चिम बंगालमध्ये शाळेतील बाग या योजना राबवत लागणाऱ्या अन्नातील काही भाग शाळेच्याच आवारात मुलांकडून उगवला जात आहे. तमिळनाडूमध्ये सरकारनं सामायिक डायनिंग हॉल बांधून दिले आहेत, तर गुजरातमध्ये सामाजिक संस्थांचा सहभाग वाढवण्यात आला आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय राज्य शासनानं घेतला असून राज्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांच्या आहारात आता दूध, अंडी आणि केळी यांचा समावेश असणार आहे. बालवयीन तसंच किशोरवयीन विद्यार्थ्यांना सकस आहार मिळून त्यांचं पोषण व्हावं या दृष्टिकोनातून सरकार आहार विषयक नवीन नवीन योजना घेऊन येत असतं. दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील शालेय विद्यालयातील विद्यार्थ्यांना 2024-25 साठी 10 आठवडे दूध, अंडी आणि केळी यांचं वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र राज्यातील महायुती सरकारनं शालेय पोषण आहारातील अंडी आणि साखरेसाठी दिला जाणारा निधी बंद करण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या आठवड्यात घेण्यात आलेल्या या निर्णयाचं अनेकांनी स्वागत केलं, तर काहींनी यावरून सरकारवर टीकेची तोफ डागली. त्यामुळे इतर राज्यांप्रमाणेच महाराष्ट्राच्या राजकारणातही अंडी या विषयावरून आता नवा वाद सुरू झाला. राज्य सरकारनं शालेय पोषण आहाराबरोबर विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस अंडी खायला दिली जातील असा शासन निर्णय जाहीर केला होता. ग्रामीण भागातील शाळा व्यवस्थापन समितीनं स्थानिक बाजारपेठेतून अंडी खरेदी करावी आणि आठवड्यातील बुधवार किंवा शुक्रवार या दिवशी विद्यार्थ्यांना सदर योजनेचा लाभ द्यावा असं सरकारनं आपल्या निर्णयात म्हटलं होतं. तसंच जे विद्यार्थी अंडी खात नाहीत त्यांना केळी वाटप करावी असे निर्देशही सरकारकडून देण्यात आलं होतं. 11 जून 2024 रोजी युती सरकारनं जारी केलेल्या शासन निर्णयातही विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस उकडलेली अंडी किंवा अंडा पुलाव देण्यात यावा असं म्हटलेलं होतं. सरकारनं 11 जून 2024च्या GR द्वारे मध्यान्ह भोजन कार्यक्रमात अंडी, पुलाव, नाचणी सत्व आणि खीर यांचा पुरवठा केला जाणार होता. परंतु 28 जानेवारी 2025च्या नवीन GR मध्ये हे पौष्टिक पदार्थ मेनूमधून पूर्णपणे काढून टाकण्यात आले आहेत.
या आहारात केलेल्या कपातीमुळे राज्यातील अंदाजे 95 लाख विद्यार्थ्यांच्या पोषक आहारावर आता परिणाम होणार आहे. राज्य सरकारच्या शालेय विभागानं शालेय मध्यान्ह भोजनातून अंडा पुलाव व गोड खिचडी, नाचणी सत्व देण्याबाबत निर्बंध आणले आहेत. अन्न अधिकार अभियानतर्फे महाराष्ट्र सरकारच्या शालेय मध्यान्ह भोजनात अंडी आणि साखर बंद करण्याच्या निर्णयाचा तीव्र निषेध केला जातोय. महाराष्ट्र सरकारनं अंडी उकडण्यासाठी लागणारा खर्च आणि अन्य तांत्रिक बाबींवर होणाऱ्या खर्चाची तरतूद केल्या नसल्यामुळे अंड्यांऐवजी केळी दिली जात होती. या निर्णयामुळे 95 लाख शालेय विद्यार्थ्यांमध्ये कुपोषण आणखी वाढेल आणि भारताची जागतिक भूक निर्देशकांच्या क्रमवारीत आणखी नुकसान होईल. एकीकडे देशाचं भविष्य असणाऱ्या चिमुकल्यांच्या तोंडचा घास काढून घेणारं सरकार लाडकी बहीण सारख्या योजनेवर मात्र कोटीने पैसे उधळून सध्या सत्तेत बसलंय. सोबतच दुसरीकडे हेच सरकार सत्ताधाऱ्यांच्या साखर कारखान्यांना कर्ज मंजुरी देत आहे. राज्यातील 13 सहकार साखर कारखान्यांमध्ये केंद्र सरकारच्या NCDC मार्फत 1898 कोटी मार्जिन लोन मंजूर करण्यात आलं. यामध्ये काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांच्या राजगड सहकारी साखर कारखाना 80 कोटी रुपये, औसा मतदारसंघाचे माजी आमदार बसवराज पाटील यांच्या विठ्ठल साई साखर कारखान्याला 100 कोटी रुपये, अपक्ष आमदार निर्णय कोरे यांच्या तात्यासाहेब कोरे वारणानगर कोल्हापूर साखर कारखान्याला 350 कोटी, अहमदनगर जिल्ह्यातील विवेक कोल्हे यांच्या शंकरराव कोल्हे कोपरगाव सहकारी साखर कारखान्याला 125 कोटी, मोनिका राजळे यांच्या वृद्धेश्वर पाथर्डी या साखर कारखान्याला 99 कोटी, तर संत दामाजी सहकारी साखर कारखाना मंगळवेढ्याला 100 कोटी, अजित पवार यांच्या गटाच्या नेत्या अनुराधा नागवडे यांच्या शिवाजीराव नागवडे श्रीगोंदा 110 कोटी, अंबेजोगाई येथील सहकारी साखर कारखाना 80 कोटी रुपये, अहमदनगर जिल्ह्यातील अगस्ती सहकारी साखर कारखान्याला 100 कोटी रुपये, लोकनेते मारुतीराव घुले यांच्या ज्ञानेश्वर साखर कारखाना नेवासाला 150 कोटी या साखर कारखान्यांचा समावेश होता. मात्र आता सरकार या साखर कारखान्यांना कर्जमाफी देणार असल्याचं बोललं जातंय. तर एकीकडे शाळेतील मुलांच्या मिड डे मील मध्ये अंडी दूध देण्याचं मॅनेजमेंट सरकारला जमत नसल्याचं दिसतंय, तर दुसरीकडे मात्र लाडकी बहीण योजना आणि बड्या लोकांची कर्जमाफी हे विषय सातत्यानं समोर येत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हे सरकार गरिबांचं आहे की श्रीमंत आणि सत्ताधाऱ्यांचं? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.